Hello guys, it's Mahendra RK and welcome to Success Multi Services. आपली दुकान आहे सक्सेस मल्टी सर्व्हिसेस, तर त्यामुळे दुकानाचा पत्ता आहे गेट नंबर 56, मुकुंदवाडी परिसर, बाळापूर रोड, छत्रपती संभाजीनगर, साई मंदिरच्या बाजूला आपले दुकान आहे. सक्सेस मल्टी सर्व्हिस हे एक कॉमन सर्व्हिस सेंटर आणि आपले सरकार सेवा केंद्रसुद्धा आहे. आता येतो मुद्द्यावरती. इथं खाली अंडरग्राऊंडमध्ये आपली दुकान आहे. माझ्या मित्राने ना एक कल्पना दिली, महेंद्र, तुझ्याकडे मल्टी सर्व्हिसेस आहे, तू खूप एक कामं करतो. तर मी कोणते कोणते कामं करतो मित्रांनो, ते मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईन, कारण की सर्व्हिस सांगत राहिलो ना तर खूप मोठा वेळ जाईल आणि आजकाल कोणाकडे इतका वेळ पण नाही आहे, तुमच्याकडे पण नसेल. तर पॉईंट it is, तर मित्रांनो, जो माझा मित्र आहे मी त्याला कमिशनने वर्क देतो. तुम्हाला वर्क देतो मी त्याला, त्याबद्दल कमिशन देतो, कारण की तो माझा फायदा करून देतोय तर मी समोरच्याचा फायदा अवश्य करून देणार. तर माझ्या सहकारी मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ बघून मला वर्क दिलं तर मी तुम्हाला 30% डिस्काउंट देईल आणि तुम्हाला जर माझ्याकडून कमिशन हवं असेल तर मी तुम्हाला 30% Commission देईल. #successcommission.